तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nashik जिल्ह्याच्या चांदवड तालुक्यात येत असलेल्या कानडगाव येथील ग्रामपंचायत कर्मचारी व त्याची ग्रामपंचायत सदस्य असलेली पत्नी हे मनमानी कारभार करून अनागोंदी कारभार करत असल्याची तक्रार मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडे बापू दशरथ जगताप यांनी तक्रार दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. कानडगाव ग्रामपंचायतमध्ये सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील घरपट्टी व पाणीपट्टी जमा झालेली असून देखील त्याचा भरणा बँकेत केलेला नाही. जमा करणारा कर्मचारी ज्ञानेश्वर शिवाजी पवार याने गावातील नागरिकांकडून घरपट्टी व पाणीपट्टी सक्तीने वसुली केली आहे. वसूल रकमेपैकी सदर कर्मचाऱ्याने केवळ 25%च रक्कम ग्रामपंचायतच्या बँक खात्यात जमा केली. उर्वरित रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी काही विचारल्यास सदर कर्मचारी कोणालाही आरेरावी व दादागिरीची भाषा वापरतो. सदर कर्मचारी ज्ञानेश्वर पवार याची पत्नी ही कानडगाव ग्रामपंचायत सदस्य असल्या कारणाने शासनाच्या रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ इतरांना मिळवून देण्याऐवजी त्यांच्याच घरातील सासरे, दीर यांनाच लाभ देण्यात आल्याची तक्रार बापू जगताप यांनी प्रशासनाकडे केली आहे. त्यामुळे या कर्मचारी व त्यांच्या पत्नीच्या अनागोंदी कारभाराची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता नांदगाववरून मुक्ताराम बागुल.